तर या संदर्भात आपल्यासोबत आहेत आमदार eknath khadse. सर, स्वागत news18 lokmatमध्ये. खरं तर रक्षाताईंच्या मुलींसंदर्भात जो काही प्रकार घडला, स्वतः रक्षाताईंनी सांगितला, म्हणजे बाहेर फिरणं मुलींना महिलांना किती कठीण बनलंय आजच्या काळामध्ये, याचं एक तुमच्या घरातलं ताजं उदाहरण. काय वाटतंय हे बघून?
नाही, राज्यामध्ये अलीकडच्या कालखंडामध्ये ज्या वाढत्या घटना महिलांच्या संदर्भामध्ये घडत आहेत आणि वारंवार घटनांच्या संदर्भामध्ये घटना घडल्यानंतर मग आपण त्याची चर्चा करतो, पण घटना घडायच्या आधी पोलिसांचा धाक वाढला पाहिजे, त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, या संदर्भामध्ये होत नाही. आणि त्यामुळे असं आता सर्वांचं आता जर मंत्र्याच्याच घरामध्ये असं होत असलं तर सर्वसामान्यांचा काय प्रश्न म्हणजे होईल, सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होतो, अशी आजची स्थिती आहे.
बरं, तुमच्या घरात घडलेला हा प्रकार एका मुलीचे आजोबा म्हणून तुम्ही काय सरकारला सल्ला द्याल किंवा काय सुचवाल की या संदर्भात काय करायला हवं मग?
नाही, काय करायला हवं म्हणजे याच्यामध्ये असं आहे की हे जे टाळकर मुलं आहेत हे गुंड आहे, यांच्यावर आधी गुन्हे दाखल आहे. ज्यावेळेस हे या मुलींची 4-5 मुलींची छेडखानी ते करत होते त्या कंधारमध्ये तिथं पोलीस उपस्थित होते. त्या पोलिसांनी गुंडांना रोखण्याचा प्रयत्न केला, परंतु यांनी त्या गुंडांनी त्या पोलिसांना छेड मारलं, त्यांच्या शिवीगाळ केली, पोलिसांवर उलटलं, म्हणजे पोलिसांचा सुद्धा धाक राहिलेला नाही. शेवटी त्या पोलिसांनी याच्याविरुद्ध 353 गुन्हा दाखल केला परवा, तो सुटला त्याच्यानंतर. आणि मग आज अशी स्थिती आहे, पोलिसांना मारेपर्यंत त्या गुंडांची जाते आहे, म्हणजे इथपर्यंत जर हिंमत होत असेल तर मला वाटतं अवघड आहे. या संदर्भामध्ये गेल्या 2 वर्षापासून मी विधानसभेमध्ये भांडतो या सगळ्यांचे नावं घेऊन. IGC DGC मी लेखी पत्रव्यवहार केलेला आहे, महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये हे सगळं मांडलेलं आहे. 2 वर्षापासून मांडतोय की असे गुंडा आमच्या भागामध्ये फिरतायत, हे 2 नंबरचे धंदे आहेत, हे आहेत, पण त्याचा काही उपयोग नाही आहे. काही माझ्यासारख्यानं भांडून सुद्धा त्याचा उपयोग नाही. वारंवार या घटना या भागामध्ये घडत आहेत. महाराष्ट्राची स्थिती याच्यापेक्षा काही वेगळी नाही आहे.
खडसे साहेब, तुम्हीच असं म्हणालात तर बाकी सर्वसामान्यांनी काय करावं? जर त्यांच्या बाबतीत असा प्रकार घडला असता तर मग कोणाकडे दाद मागायची आणि मागायची तरी कशी, आणि जरी मागितली तरी त्याच्यावर काही परिणाम होणार आहे की नाही?
चालू आहे पण.
नाही, काय अशा अनेक घटना मुलींच्या संदर्भामध्ये घडत आहे, परंतु मुली आपलं नाव येऊ नये या भीतीपोटी नोंद करायला घाबरतात. याही ठिकाणी तशीच परिस्थिती होती माझ्या नातीच्या संदर्भामध्ये, पण मी स्वतः सांगितलं की असं होता कामा नये, आपण स्वतः गेलं पाहिजे, स्वतः तक्रार केली पाहिजे. बऱ्याचशा मुली भीतीपोटी येत नाहीत पोलीस स्टेशनला, त्यामुळे त्या सहन करतात.
बरोबर.
पण असं सहन करता कामा नये, सरकारच्या निदर्शनाच्या बाबी आल्या पाहिजे. आणि मला अपेक्षा आहे सरकारकडनं किंवा कामा या घटनेची नोंद घेऊन आता तरी हे गुंडागर्दीला प्रतिबंध करण्यासाठी पोलिसांचा धाक वाढावा यासाठी कारवाई केली पाहिजे. आता तरी आमच्या भागामध्ये म्हणजे हे दररोज आहे आमच्याकडे प्रकार, आजचा नाही प्रकार, आमच्याकडे हे 2-4-8 दिवसात असे प्रकार याच घटनेकडनं होतात आणि ह्या घटनेमधले गुंड पोलिसांना माहिती आहे, SPना माहिती आहे, हे DIGला माहिती आहे. मी त्यांना प्रत्यक्ष पत्रव्यवहार केलेला आहे 2 वर्षात 3 वर्षामध्ये. पण आता मी काय करावं, शेवटी विधानसभेमध्ये मांडलो, भांडलो, मंत्र्यांनी त्या ठिकाणी उत्तर दिलं, कार्यवाही करतो, पण त्याच्यामध्ये काही उपयोग नाही. त्याच्या संदर्भात राजकीय संरक्षण मोठं आहे. लगेच त्यांना मागच्या कालखंडामध्ये म्हणायचे मुख्यमंत्र्यांकडून फोन आला, आम्ही काय करणार. हे मागच्या कालखंडात घडलेलं आहे, वस्तुस्थिती आहे ही शिंदे साहेब असतानाची.
बरं, मग आता मुख्यमंत्र्यांच्या तुम्ही कानावर घातलंय का, बोलणार आहात किंवा?
आणि त्यामुळे काल रक्षाताई मुख्यमंत्र्यांशी बोलले आहेत, मला वाटतं हा विषय माननीय मुख्यमंत्री नोंद घेतील अशी मला अपेक्षा आहे.
मात्र तुम्ही सुद्धा पर्सनली बोलणार आहात का? किंवा कारण हा प्रश्न फक्त खडसेंच्या नातींचा नाहीये, एकूणच मुक्ताईनगरमधल्या सगळ्याच मुलींचा आहे.
नाही, मी बोलणार, पर्सनली बोलणार या बारे मी सर्वांचा. आमच्या शाळांमधल्या मुली सुरक्षित नाही अशी स्थिती आहे. शाळा सुटल्यानंतर हे सगळे गावगुंड त्या शाळेतल्या मुलींना त्रास देत राहतात. हे पोलिसांच्या निदर्शनात लेखी आणलेलं आहे, मुख्याध्यापकांनी लेखी आणलेलं आहे. पण काय आता शेवटी हातबलता आहे, काय कायदा नाही, राजकीय संरक्षण आहे या गुंडागर्दीला.
बरं, मग ही गुंड टोळी नेमकी आहे कुठली, कुठली टोळी आहे, कोणाचा त्यांना वरदहस्त आहे, कोणाचं संरक्षण आहे त्यांना, काय तुम्हाला संशय?
मला संशय इथल्या राजकीय लोकांचाच आहे. राजकीय इथले जे आमदार आहेत, स्थानिक आमदार वगैरे यांचे जे माणसं आहेत सगळेचे सगळे, आणि ते गुंडागर्दीच्या संदर्भामध्ये एकनाथ शिंदे साहेब असताना मुख्यमंत्री कार्यालयातनं फोन आला असं आम्हाला पोलीस सांगायचे, आम्ही काय करायचं म्हणे, की मग त्यांना सोडून द्या. मागे अनेक घटना घडल्यात, ही एक घटना घडलेली नाही आहे. या परिसरामध्ये अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. तर मी स्वतः बोलतोय तर जबाबदारीनं बोलतोय. परंतु आता काय करावं, म्हणजे हातबल आपल्यासारखा नागरिक झाल्यानंतर बाकीच्या नागरिकांची काय व्यवस्था असेल महाराष्ट्रामध्ये हे आपण समजू शकतो.
आणि खडसे साहेब, ही खूप मोठी शोकांतिका आहे आणि धन्यवाद तुम्ही News18 लोकमतशी बोललात आणि हा प्रकार आमच्याशी शेअर केला त्याबद्दल. स्वतः आमदार eknath khadse आपल्याला हा सगळा प्रकार सांगत होते. त्यांच्या नाती संदर्भातच घडलेला हा प्रकार जळगावच्या मुक्ताईनगरमध्ये एका यात्रेदरम्यान एक गुंडांची टोळी सतत त्यांचा पाठलाग करत होती, त्यांना त्रास देत होती त्या मुलींना आणि 17-18 वर्षांच्या या मुली, त्यामध्ये raksha khadse यांची देखील मुलगी होती, eknath khadse यांची नात होती, मात्र तिला सुद्धा या प्रकाराला सामोरं जावं लागलं आणि म्हणूनच पोलिसात जाऊन त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे, तक्रार दाखल केलेली आहे.